म्हणजे बाई येल्लो
बाई नाही रे, बैल.
बैल.
हा, ऑक्स म्हणजे काय बाई असतं?
सगळ्यात जास्त हे ड्रॉइंग चांगली आहे.
करायचंय त्याची एक्झाम आहे, तो अभ्यास करणार, नंतर आंघोळ करणार. हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला, मस्त सकाळ झालेली आहे, मी रेडी झाले आणि आता घरातली सगळ्या मंडळींना उठवणार, सकाळची धावपळ. आणि होत आजचं पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की दुपारी काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे. आता सण येत आहे, जसं जन्माष्टमी झालं आणि त्यानंतर गणपती, त्यामुळे सणांची तयारी, डेकोरेशन या गोष्टी मला प्रचंड आवडतात. मागच्या काही वस्तू आहे त्या पण मी काढणार आहे, त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे येणाऱ्या जन्माष्टमीला. मागचा व्हिडिओ पण मी लिंक करते, खूप मस्त डेकोरेशन केलं होतं जे की आम्हाला सगळ्यांना आवडलं. यावेळेस पण म्हटलं काहीतरी वेगळं करूया. सो तुमच्यासोबत सगळं काही शेअर करेन, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. चला, आणि हो, आज मस्त अशी मी वेणी घातली आहे. म्हटलं चला रोज वेगळं वरती केस बांधण्यापेक्षा ना, आणि हो, जेव्हा ज्या वेळेस आपण वरती केस बांधतो ना त्यावेळेस प्रचंड आप इथे मागे दुखतं आणि त्यामुळे म्हटलं नको, मोकळे केस पण सोडता येत नाही, कारण की भरपूर असा ना हेअरफॉल होतो आहे. त्यामुळे आता बघूया थोडे दिवस वेणी ट्राय करूया आणि म्हणजे जेणेकरून गुंथा वगैरे पण होणार नाही. चला, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि हो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचं येणारं नोटिफिकेशन ते तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिले व्हिडिओ तुम्हाला दिसेल. चला, सकाळची सुरुवात झाली आणि काल रात्री ना कपडे काढून मी मध्ये ठेवले होते आणि त्याच्या घड्या घालायचं मी विसरले. आणि एक काम करत असताना जर अचानक दुसरं काम आठवलं, म्हणजे खाली मुलांची इतकी बडबड आणि मारामाऱ्या चालू होत्या, त्यामुळे मी तशीच खाली गेले आणि नंतर परत कपडेच्या घड्या घालायच्या ही गोष्टच मी विसरून गेले. त्यामुळे आता उठल्या उठल्या सगळ्यात पहिले कपड्यांच्या घड्या घालते, कारण की सकाळी उठलं की सगळ्यांनाच ते कपडे लागणार आहे. खाली आले, त्यानंतर सकाळची सुरुवात माझ्या या ड्रायफ्रूट्स लाडूने होते, जेणेकरून मला थोडी एनर्जी येते आणि त्यानंतर मी बाकीच्यांसाठी सगळं काही करायला सुरुवात करते. आता इथे मी दूध तापवायला ठेवले, हे कालचं दूध आहे आणि आजचं आलेलंही दूध बाजूला तापतंय. त्यानंतर काही चवळीच्या शेंगा उरलेल्या होत्या, म्हटलं चला त्या निवडून घेऊया आणि त्याची मस्त अशी पातळ रस्सा भाजी होईल. दूध इकडे गरम करायला लावलं, त्यांना दूध उठा ना रे, उठा पटकन, देईपर्यंत इकडे सगळं दूध स्कूलला जायचंय का नाही? उतू गेलं होतं. चला, मग आज काय?
स्कूल आहे.
वेनसडे. रोज संडे असतो का?
आमचा गेम पिरियड आहे आज, सेकंड पिरियड फक्त.
चला उठा मग. कितीही म्हटलं तरी लवकर मुलं काही उठत नाही, त्यामुळे त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना उठवलं पाहिजे. थोडा वेळ ते लोळतात आणि लोळेपर्यंत मग मी माझे बाकीचे कामं करते. किती कितीही केले शेवटी लहान आहेत ते, त्यामुळे मग त्यांच्या मनाप्रमाणे मी बऱ्याच गोष्टी घेण्याचा प्रयत्न करत असते. आणि असं म्हणतात ना की लहान मुलांना डायरेक्ट झोपेतून उठवायचं नाही, थोडंसं त्यांच्या मनाप्रमाणे घ्यायचं. सो तसंच माझं रोजचं काहीतरी असतं. चला आता नाही ते सगळ्यात पहिले अंथरूण उचलून घेते आणि मग खूपच जास्त मनाप्रमाणे घेतलं का मग त्यांचं सगळंच टाईमटेबल बिघडून जातं.
सरक ना बाळा, बाळा असं माझं ऐकतच नाही, ऐकतच नाही.
तरीही मी त्यांना लवकर उठवत असते. आणि हा पिल्लू असा आहे की मला जिथे काही काम करायचं असेल तिथे जाऊन तो बसणार आणि त्यामुळे मला खूप जास्त वेळ होतो. तर त्याला मी बाजूला केलं होतं आणि पटापट माझं असं होतं की चला अंथरूण उचलूया, कर काढूया आणि त्यानंतर मग नाश्ता, टिफिन या सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या. तर त्या इथे करायला घेतल्या, झाडू मारून घेते आधी सकाळी सकाळी आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी करायला घेते. तुला जायचंय, पटापट आवरायचं. चल.
अरे दारातच नाश्ता बनवा. मग झोप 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 नाही जाते.
रात्री कुठे गेला होता मग? आणू, अरे तुला जागा आहे दुसरी, इकडं बस, त्याच्याच जवळ जाऊन. तुला अभ्यास महत्वाचा आहे का त्याच्याशी टाइमपास करायचा आहे? त्याची एक्झाम आहे, तो अभ्यास करणार, नंतर आंघोळ करणार. चला,
कशाला झोपायला?
पहिले झोपला, आता उठला, आता आंघोळ सगळं आवरायचं, स्कूलला जायचं आणि तू त्याच्याकडे बघायचं नाही. जमतंय का?
जमतंय.
चल पाणी सोडू तुला?
नाही नाही जमत.
हा, बाबाला आवाज देते. तर सकाळची ही धावपळ तुम्ही बघितली असेल आणि इतक्या धावपळीमध्ये कसं का होईना पण पटकन शिवांशला रेडी केलं, त्याचा नाश्ता टिफिन सगळं आवरून त्याला स्कूलला पाठवलं होतं. अर्धा स्वयंपाक अर्धा टिफिन माझा इथे झालेला होता, पोळ्याच करायच्या बाकी होत्या. पण किचन म्हणजे आणि गॅसवरती इतकं दूध वगैरे सगळं सांडलं होतं ना आणि बराच वेळ होता. म्हटलं थोडा वेळ थांबूया, तोपर्यंत पीठही छान भिजेल, तोपर्यंत मी किचन क्लीन करून घेतलं, भांडी वगैरे घासली आणि मग म्हटलं आता फक्त पोळ्या करायच्या बाकी राहतील. सो जर काही असं दूध वगैरे सांडलं ना आणि सगळं मग ते घाण होतं आणि आणखीनच आपल्यालाही करायला मूड नसतो, त्यापेक्षा ना पहिले क्लीन केलेलं कधीही योग्य, म्हणून ती गोष्ट मी आधी करून घेतली. तर तुमच्याही घरात लहान मुलं असेल ना तर तुम्हाला नक्कीच तुम्ही यासोबत रिलेट करू शकतात की लहान मुलं असले की सकाळची किती धावपळ असते आणि त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना सगळं आवरून त्यांना स्कूलला सोडवणं किती आपल्याला म्हणजे डिफिकल्ट असतं, तरीही आपण करतो, कारण की आता आपल्याला ती सवय झालेली असते आणि त्यांच्या आवडीप्रमाणे सगळ्या गोष्टी करून घेणं यामध्येही एक वेगळीच मजा असते.
चला त्यानंतर ना मस्त अशी ही चवळी बटाट्याची रस्सा भाजी बनवली होती आणि गिलक्याची सुकी भाजी तीच मी आज टिफिनला अनुला देणार होते. जसं मी तुम्हाला बोलले होते की आमच्या घरात सगळ्या भाज्या खाल्ल्या जातात आणि हो खरं आहे, आणि सगळ्या भाज्या खूप आवडीने खाल्ल्या जातात, जेणेकरून आपल्या शरीराला सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजे. इथं कणिक मळलेली होती आणि पोळ्या मला दोन तीनच करायच्या होत्या टिफिनसाठी आणि शिवांसाठी, कारण की आम्ही जी आहे ना दुपारी म्हणजे जेवण करतो त्यावेळेस मी गरमागरम ज्वारीची भाकरी इथे बनवणार होते. त्यामुळे मग झटपट माझ्या पोळ्या किती दोन ते तीन पोळ्या बनवायला काहीच वेळ लागत नाही. त्यानंतर मग घरातली बाकीची बरीच कामं होती तीही करणार होते. तर तुम्हाला मधुराणीज व्लॉगचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट करायला देखील विसरू नका. चला घरातली सगळी कामं आवरली, जे जे त्याच्या त्याच्या कामाला बाहेर गेले आणि घरात मी एकटीच आहे. आता हे कबूतर इथे घर करतंय की काय माहीत नाही. त्यानंतर मला आता असं होतं की आता बराच वेळ होता शिवांशला आणण्यासाठी आणि घरातली कामं आवरली होती, म्हणून मग मी इथे ना गणपती आता येणार आहे, त्याचबरोबर उद्या जे आहे पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी आहे आणि इथं डेकोरेशनच्या बऱ्याच वस्तू होत्या ज्या की मला declutter करायच्या होत्या.
तर तुम्ही बघू शकतात इतकं सगळं जे आहे ना ते डेकोरेशनचं तीन ते चार वर्षापासून जमा केलेलं सगळं साहित्य आहे. आणि पण इतका पसारा झाला आहे ना, पण जो पसारा आहे ना म्हटलं आज क सगळं काही declutter करूया, म्हणजे जे न लागणारे आहे किंवा त्यापासून मी काहीतरी वेगळं बनवू शकते अशा गोष्टी ठेवणार आहे. आणि आता जसं की पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी आहे आणि त्यानंतर मग गणपती, नवरात्र, दिवाळी इतक्यापर्यंत आपल्याला हे सगळं काही डेकोरेशनचं साहित्य लागतं. आणि गणपतीला तर आपण थोडंफार का होईना नवीन घेतोच, सो ते पण घेणार आहे. आणि इतकं सगळं साहित्य, इतका सगळा पसारा झाला आहे, त्यामुळे मग आता याच्यात पण आहे खूप छोट्या छोट्या वस्तू आहे, माहीत नाही मी का जमा करते पण आवडतं मला. ओके चला आता करूया सुरुवात. याचा पण काहीतरी एक मी इथे वेगळं बनवेल. ही जी आहे भरपूर वर्षापासून वापरली आहे. त्यानंतर यामध्ये यामध्ये सगळं लेस आहे ज्यापासून मी फ्लावर्स बनवले होते.
हां, हे जे आहे ना अशा पद्धतीचं जे मी दिवाळीच्या डेकोरेशनसाठी हे केलं होतं, सो त्या पण इथे आहे. हां, हे मी जत्रेत घेतलेलं मागच्या वर्षी. सो याचा वापर आता आपल्याला गणपतीला इथे करता येईल. एक दोन. हे मी घरी बनवलेलं D I Y, हे पण मागच्या वर्षी गणपतीसाठीच बनवलं होतं. सो त्याचाही आता आपल्याला वापर होणारच आहे. सो दोन, खूप काही काही असेल. हे कॅन्डलसाठी होतं. हां, माझ्याकडे काही उलन आहे एक्स्ट्राचे आणि आणि काही काय म्हणू शकतो आपण याला, काही बेल आहे ज्या की आपल्याला यूज होतील इथे. सो खूप काही गोष्टी ज्या मी घरी बनवल्या होत्या, सो त्या सगळ्या आहे. आता टोटली हा त्याचाच बंच आहे सगळा. हां, हे मी मागच्या गणपतीला घेतलं होतं, ते असं आपण लावू शकतो. सो ह्या पण आहे ज्या आता आपण गणपतीत गणपतीत यूज होतील. सो त्या मी व्यवस्थित ठेवल्या होत्या जेणेकरून मग त्या आता मला यावर्षी कामं येतील. सिक्स पीस आहे असे आणि ते मी वेगळे घेतले होते जेणेकरून मी काहीतरी वेगळं बनवेल. सो खूप छान पद्धतीने आता मला ज्या आयडिया माझ्या डोक्यात आहे डेकोरेशनच्या त्या मी इथे करते. त्यानंतर हे असंच डी I Y होतं जे मी बनवलेलं. ओके, ही पूजाची थाळी होती गणपतीसाठी, सो ती एक इथे आहे. त्यानंतर काही रांगोळी होती अशा पद्धतीने, सो ते इथे आहे. त्याच्यामध्ये पण आहे छान असं शुभलाभ आहे आणि याच्यावरती मी कॅन्डल्स ठेवणार रांगोळीच्या भोवती किंवा अशा पद्धतीने. आता कॅन्डल्स तर एकदा माझ्या लावून झाल्या आहे, मग मी ते डेकोरेशन ॲज अ डेकोरेशन इथे किंवा कुठेही असं लावता येईल मला. सो त्यामुळे हे मस्त असं एक झालेलं आहे. त्याच्यातून काय declutter करावं कळत नाही आहे, कारण की सगळ्या गोष्टी मी हाताने बनवल्या आहे त्यामुळे. आणि हो, फायनली हा आहे आपला मागच्या वर्षी ज्यावेळेस काय म्हणतो आपण झुला बनवला होता. तुम्ही बघू शकता तिथे मस्त असा मोराचा पिसारा आणि हे सगळं झुला इथे सगळं हे केलं होतं. त्यावेळेस काहीतरी वेगळं आणि इंटरेस्टिंग करणार आहे. आणि बघू शकता छोटे छोटे कात्रणं पण आहे, कपडे आहे, जेणेकरून छान छान अशा गोष्टी. चला आपण चालू आहे की नाही ते बघूया.
त्यानंतर ज्या काही लायटिंग्स होत्या त्या सगळ्या मी लावून बघितल्या. त्यातल्या एक दोन चालू आहे, एखादी खराब झालेली आहे. ऐनवेळी काय होतं की आपण आपल्या घरात आहे अशा भरोशावर असतो आणि वेळेवर जर खराब निघाली तर आपली पंचायत होते. आणि इतकं सुंदर डेकोरेशन जे बिना लायटिंगशिवाय अजिबातच चांगलं दिसत नाही. त्यामुळे एकतरी लायटिंग माझ्याकडे एक्स्ट्रा असते आणि या दोन तीन माझ्याकडे होत्या आणि मी त्याचसोबतच अजूनही आणलेले आहे, ज्या की तुमच्यासोबत मी नंतर लवकरच शेअर करेन. आणि एक दोन खराब झालेले आहे, त्यामुळे आपल्याला पुढचं नियोजन लावायला बरं पडतं. तरी ब चला याच गोष्टी मला आज करायच्या होत्या, ज्या की आज खूप मनासारख्या गोष्टी झाल्या.
तर बघू शकतात हे जे आहे ही पण लाइटिंग चालू आहे आणि बऱ्याच गोष्टी आहे. त्यावेळेस मी अशा गोष्टी काढतेत ना तर ते त्यांचं क असं असतं की आम्हाला सगळं दे, आम्हाला दाखव काय आहे नेमकी. आणि मग मा माझ्या अनुचं तर असं आहे, आता तुम्हाला ही जी मी लाइटिंग दाखवली आहे ना तर त्याला त्या हवं असतं, त्याच्या त्या वायर जोडणं हे त्या त्या गोष्टी त्याला खूप आवडतात. जसं की मोटर असेल तर, आणि त्याने बऱ्याच गोष्टी त्या हे केल्या, तर त्याचं किती दिवसाचं चाललेलं होतं की मला ही लायटिंग दे. आता जोपर्यंत ती खराब नाही आहे किंवा माझ्या कामाची मी त्याला देऊ शकत नाही. आणि मग हा पसारा काढला की त्यांची लुडबुड होते. त्याचबरोबर दुसरं कारण असं की आता ज्यावेळेस आपण गणपती बसवणार किंवा गणपतीच्या शॉपिंगला आपल्या लक्षातच नसतं की आपल्याकडे काय आहे काय नाही आहे, आणि आपण गेलो की जे आहे घरात तरी त्या गोष्टी डबल घेऊन येतो. म्हणून मी काय केलं, सगळं आता बघितलं काय चालू आहे काय बंद, लायटिंग वगैरे. आणि लायटिंग असल्याशिवाय ते छान पण दिसत नाही, म्हणून मग आता माझ्याकडे आहे. त्यानंतर मी आणखी तीन गोष्टी आणल्या. आत्ता माहेरी गेले होते रक्षाबंधनसाठी. माझ्या चुलत भावाचं दुकान आहे, तर त्याच्याकडनंही मी लायटिंग काही बल्ब्स आणले, जे वरती आहे ते तुम्हाला नंतर मी दाखवते. तर त्याही गोष्टी मी एक्स्ट्रा झाल्या माझ्याकडे आत्ता, पण असो त्या लागणारच होत्या, मला पाहिजे होत्या, ते एक देवाऱ्यामध्ये पण लावायची आहे त्यामुळे. आणि डेकोरेशनचं म्हणाल ना तर काही गोष्टी क्रिएटिव्ह गो आयडिया आपल्या डोक्यात आहे त्या तशा करूया असं माझ्या डोक्यात आहे. त्यामुळे मग यातल्या काही गोष्टी मला कामं येणार आहे आत्ता आणि काही गोष्टी मी सध्या टाकून देणार आहे, कारण की खूप वर्ष झाले आणि जुनं झाले, वेगळं काहीतरी करावं असं मला वाटतंय. सो त्यात पहिले आता हा जो एवढा मी पसारा काढला आहे हा सगळा मी पटापट आवरून घेते, व्यवस्थित ठेवते. त्यानंतर संध्याकाळ झालेली होती आणि संध्याकाळ म्हणण्यापेक्षा रात्रच झालेली आहे आणि जेवण बनवायचं आहे. पण त्याआधी ना हा जो म makyacha chivda आहे तो मला मुलांसाठी बनवायचा होता. बरेच दिवस झाले पेंडिंग होतं आणि कितीही म्हटलं ना एखादी गोष्ट आपल्या लक्षात राहत नाही, तसंच झालेलं. इथे तेल तापवायला ठेवलं होतं आणि इकडे आता मुलांचा अभ्यासही चालू आहे. अनु किच हॉलमध्ये करत होता आणि मग शिवांशला मी किचनमध्ये घेऊन बसले, कारण की त्याची एवढी बडबड असती की त्याचा अनुचा जो पेपर आहे त्यामुळे त्याला लर्न करणं असतं, ते काही शिवांश करू देत नाही. त्यामुळे मी त्याला कलर्स दिले आणि म्हटलं ड्रॉइंग कर. तर ड्रॉइंग अशी काहीतरी करतोय, पण म्हटलं चल कसं का होईना कर, बिझी राहतो, तुझं तोंड थोड्या वेळासाठी तरी शांत राहिलं पाहिजे. आणि मग मी इकडे चिवडा बनवायला घेतला. आता मस्त असं चिवडा बनवून त्याला दिला की तो खाण्यात तरी बिझी होईल आणि अनुला अभ्यास करू देईल. कारण की छोट्या मुलं जर तुमच्या घरात असेल ना तर त्यांची बडबड थांबता थांबत नाही आणि त्याचा त्रास मुलांनाही होतो. आता मी त्याला वरती पाठवलं होतं वरच्या रूममध्ये अभ्यास करण्यासाठी, पण असं आहे की तो वरती गेला की तो झोपूनच जातो, अभ्यास तर दूर राहिला. त्यामुळे मग त्याला म्हटलं तू खाली बस, मी शिवांशला घेऊन किचनमध्ये थांबते. आता makyacha chivda मी दोन प्रकारचा बनवला. मका तळून घेतला, एकामध्ये मीठ आणि पिठी साखर टाकली जे की शिवांशसाठी होतं आणि आम जे काही अनुसाठी किंवा आमच्यासाठी म्हणू शकता त्यामध्ये थोडंसं लाल तिखट लाई लाल तिखट त्याचबरोबर मीठ आणि पिठी साखर, एकदम नॉर्मल असा हा चिवडा बनवला होता. दिवाळीच्या वेळेस भरपूर काही काही आपण घालतो, पण इथे ना सिम्पल बनवायचं कारण असं की माझ्याकडे वेळ खूप कमी होता. मग कढीपत्ता, शेंगदाणे हे सगळं मी करायच्या भानगडीत पडलेच नाही आणि असा झटपट होणारा हा चिवडा आहे तो मी शिवांशला टिफिनलाही देऊ शकते, मधल्या वेळेत खाऊ शकतात. तर तुम्हीही नक्की तुमच्या मुलांसाठी असा चिवडा बनवत असाल आणि खूप सुंदर झालेला होता. चला इतकं सगळं केलं, त्यानंतर आता जेवण बनवायला घेते आणि जेवण वगैरे सगळं झालं की बघूया पुढे काय होतं आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कोणी केली? आणि हे काय?
आणि त्यानंतर आम्ही अशा ड्रॉइंग्स काही केल्या.
एलिफंट.
आणि हा आहे ना घोडा.
घोडा नाही, ऑक्स.
अ अ ए.
मग
हम्म, तू समज.
बैल, ऑक्स म्हणजे बैल.
बाई ऑक्स म्हणजे बाई येल्लो कलर आहे.
बाई नाही रे, बैल.
बैल.
हा, ऑक्स म्हणजे काय बाई असतं?
सगळ्यात जास्त हे ड्रॉइंग चांगली आहे.